ए आई आर न्यूज में आप सभी दर्शकों का स्वागत है धर्माबाद में नगर पालिका और नगर पंचायत चुनाव की तैयारियां जोरों पर चल रही है धर्माबाद नगर परिषद चुनाव में इस बार भारतीय जनता पार्टी के 22 नगर सेवक और एक नगर अध्यक्ष की उम्मीदवार सुनीता गौड़ रमेश गौड़ जंगमपल्ली चुनाव में खड़ी है इसी तरह धर्माबाद में बीजेपी की जगह जगह रैली और लोगों से मुलाकात की जा रही है इस मौके पर धर्माबाद में एक प्रेस कॉन्फ्रेंस का एहतमाम किया गया भाजपा धर्माबाद में आमदार राजेश पवार साहब सौ पूनम तई पवार के नेतृत्व में बाईस के बाईस नगर सेवक सीट और नगर अध्यक्ष पद के अधिकृत उम्मीदवार भाजपा के पूरे के पूरे सीट लड़ रही है और हमारे को सब उम्मीद है जनता जनता पार्टी को धन्यवाद की पूरे 22 के 22 नगर नगर सेवक और एक अध्यक्ष पद पूरे लीड से चुनाव आमदार साहब के नेतृत्व में चुन के आने वाली है भाजपा का झंडा धर्माबाद नगर पालिका में लहराएंगे आमदार साहब के नेतृत्व में घटक पक्ष के साथ युति नहीं सर यहाँ पर चार पक्ष मैदान में ऐसे में कितने सीट जीत पाएंगे भाजपा क्या लगा सर नहीं युति तो ऊपर के लेवल की बात है वो हमारे साहब के नेतृत्व हम यहाँ पे लड़ा रहे तो उनके उनका विकास पुरुष कार्य सम्राट बोल के सबको मालूम ही है पूरे मतदार संघ को मालूम है इसलिए यहाँ की जनता उनको अवश्य मत देंगी इतिहास पूरा गवाह है उनके कामों को देख के इसलिए उनको भाजपा का झंडा यहाँ पे लहराएंगे ने उनके नेतृत्व में बिल्कुल कई साल कांग्रेस का नेतृत्व तो में कांग्रेस के अध्यक्ष था यहाँ पे थे और चार साल प्रशासक था यहाँ पे इसलिए नौ साल कोई काम नहीं और पिछले साल राष्ट्रवादी वो सब थे इसलिए यहाँ पे विकास कोई काम नहीं हुआ जब से राजेश साहब आए इधर उनके नेतृत्व में यहाँ पे विकास के रस्ते नाले हर चीज कौन से पांधन रस्ते हों ब्रिज कौन सी चीज हर बात का विकास यहाँ पे हुआ है इतिहास गवाह है और आगे भी भविष्य में इतना विकास की उनकी विजन है उनका ऐसा विजन है कि भाई धर्माबाद को एक सिटी बनाना है बैंगलोर हैदराबाद पुणे के जैसा ऐसा उनका विजन है यहाँ आगे के दिनों में आपको मालूम हो जाएगा की पूरी जनता भाजपा के साथ है राजेश पवार साहब के साथ है

माहौल है भाजपा का ही झंडा लहरा सी धर्म नगर पालिका में राजेश पवार साहब के नेतृत्व में विकास ऐसा हुआ हो जाएगा की आप देखते रह जाओगे विकास की गंगा बहेगी यहाँ पे रास्ते नाले लाइट हो दो अंडरग्राउंड ड्रेनेज होने दो फंक्शनल हो दो वॉकिंग स्ट्रीट हों यहाँ पे करने की उनकी एकदम सिटी टाइप ऐसा वॉकिंग ट्रैक हों फंक्शन हाल ऐसा सार्वजनिक लोगों के लिए हर चीज उनका विजन इतना बड़ा है कि आगे दिन, दिनों में आपको दिखेगा बहुत बड़ा विजन है साफ साफ समाज समाज नहीं देखते साफ के बाद सब हर समान है मुस्लिम समाज देखे तो अभी दफन भूमि के लिए रत्ना को एक करोड़ रुपए दिए या धर्माबाद में डेढ़ करोड़ रुपए दिए जात पात नहीं देखते ना जात पात नहीं देखते मुस्लिम समाज उनके साथ है उन्हें वोट देंगे जरूर देंगे नहीं। ये गलत है ये गलत फैम करने वाले थे। फिर मोच के लोग थे कुछ तो राज के पोड़ी बजाने के लिए कुछ तो करे थे ऐसा भी ऐसा उल्टा हुआ है अभी उधर के लोग परेशान है उधर के रास्ते खराब है तो अपने रास्ते अच्छे है ऐसी परिस्थिति अभी देखने को मिल रहा है हम जनता में जा रहे हैं अभी आमदार साहब राजेश पवार साहब और सब पूनम भाई पवार साहब के नेतृत्व में हर चीज आगे का विकास जो हम विकास करने वाले साहब का विजन है वही विजन को उनके नेतृत्व में हम लड़ा रहे विकास के नेतृत्व में हर लड़ा रहे मतदान मन विकास मतदान पंचायत चुनाव आ, मला एवढंच सांगायचं आहे की गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी बरेचसे लोक नगरपालिकेवर सत्ता दिस झाले परंतु कुठल्याही पद्धतीचा त्यांनी विकास आतापर्यंत केला नाही आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमामधून आमदार राजेश पवार साहेबांनी एवढं या धर्माबाद साठी केलंय हजारो आ, कोटी रुपयाचं विजन त्यांच्या हो डोक्यामध्ये आहे आणि मागच्या एकाच वर्षामध्ये त्यांनी करोडो रुपयाचे कामं केली न कुठली त्यांनी जात बघितली नाही कुठली पात बघितली नाही कुठला धर्म बघितला नाही या अनुषंगानं आमदार राजेश पवार आणि त्यांच्या सुविध पत्नी स्वपूनमताजी पवार हे दोघही दाम्पत्य म्हणजे एकदम ग्राउंड लेवलला जाऊन कुठं काय लागते कुठली नाली कोणत्या गलीत जाणी लागते का या अनुषंगानं त्यांचं काम चालू असते त्याच्यामुळं मागच्या काळामधले जे काही सत्ताधीश या ठिकाणी नगरपालिकेवर होते ते निश्चितपणे यावेळा चारी मिंड्याची झाल्याशिवाय राहणार नाही आणि आमदार राजेश पवार साहेबांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी पूर्ण बावीसच्या बावीस नगराध्यक्ष नगरसेवक आणि आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार सुसुनिता ताईगोड या निश्चितपणानं निवडून येणारच आहेत त्या अनुषंगाने याच्यामध्ये कुठलीही शंका नाही ज्यावेळा आम्ही खाली लोकांना मत मागायला ज्या जातो तर लोक आमचं या ठिकाणी स्वागत म्हणून करू पाहतात आणि त्यांनी निश्चितपणाने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीलाच यावेळा मतदान देतील ही आशा आम्हाला आहे Okay. मी आता हे गेल्या अनेक वर्षापासून सत्ता भोगले आहेत जनता त्यांना चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी ओळखून आहे कुठल्याही पद्धतीचा त्यांनी या धर्माबाद तालुक्याचा किंवा शहराचा विकास अजिबात केला नसल्यामुळं या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये ती खतखत आहे की गेल्या अनेक वर्षापासून या सत्तारूढ झालेल्या लोकांना आता पाय उतार करायचं आणि जे या ठिकाणी आमदार राजेश पवार साहेबांच्या नेतृत्वात गेल्या एक दीड वर्षामध्ये शेकडो कोटी रुपयाचं काम या ठिकाणी धर्माबाद शहरामध्ये झाले आणि आमदार राजेश पवार साहेबांचं विजन एवढं आहे की धर्माबाद तालुका हा मोठ्या हाय लेवल सिटीच्या पद्धतीत या ठिकाणी आम्हाला धर्माबादचं नाव करायचं आहे त्या पद्धतीचा त्याचा विकास करायचा आहे या अनुषंगाने आमदार राजेश पवार साहेबांचं विजन असल्यामुळं निश्चितपणाने जनता आमदार राजेश पवार साहेबांच्या सर्व दिलेल्या उमेदवाराच्या पाठीमाग नगराध्यक्षाच्या पाठीमाग निश्चितपणाने राहतील यात काही शंका नाही मी या ठिकाणी वारंवार सांगू इच्छितो की काँग्रेस आणि राष्ट्रवादी मात्र या ठिकाणी पाय उतार होईल त्यांना मात्र या ठिकाणी जनता धूल चालल्याशिवाय राहणार नाही एवढं या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो कस आहे ज्या वेळा या ठिकाणी फार वरच्या लेवलचा विषय जरी असला हा तरी भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी नेतृत्व केंद्रमंत्री नरेंद्र मोदी साहेब चालवतात आणि आपण पाहता तिसऱ्या टर्मला नरेंद्र मोदी साहेबांना लोकांनी विश्वास देऊन या ठिकाणी पंतप्रधान केलं त्याच पद्धतीचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला गेल्या निवडणुकीमध्ये बी आपण जर बघितला एकोणीसच्या तरी सगळ्यात जास्त सीटावर भारतीय जनता पार्टी होती आणि आताच्या दोन हजार चोवीसला जरी आपण पाहिला तर सगळ्यात जास्त शिका भारतीय जनता पार्टीच्याच आणि या ठिकाणी देवेंद्र फडवणी साहेबांच्याच नेतृत्वामध्ये असल्यामुळं या ठिकाणी केंद्र ज्या पद्धतीनं फंडिंग महाराष्ट्राला करते महाराष्ट्राचं नेतृत्व देवेंद्र फडवणी साहेब चालवत आहेत त्याच्यामुळे चा नक्कीच या लडक्या बहिणीच्या योजनेचे श्रेय जरी कोणी घेऊ पाहत असतील तरी ते श्रेय सगळं या ठिकाणी मान्य देवेंद्र फडवणी साहेब यांनाच निश्चितपणाने जाईल ही जनता सगळी ओळखून आहे की हे योजना हे कोणी दिलं आणि किती दिलं कशामुळे दिलं हे सगळी जनता जनतेला माहीत आहे भारतीय जनता पार्टीच्या नरेंद्र मोदी साहेबाचे अनेक योजना असतील त्या योजनेत आणि देवेंद्र फडणवीस साहेबाच्या सुद्धा या ठिकाणी अनेक योजना या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभर चालतात आणि लाडक्या बहिणीचं सुद्धा या ठिकाणी जे काही श्रेय आहे ते मी आ, नरेंद्र मोदी साहेब आणि आपल्या या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना देऊ इच्छितो आणि निश्चितपणाने सगळ्या लाडक्या बहिणी आमच्या या धर्माबाद शहरामध्ये निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीलाच ओढ देतील आणि आमचे सगळे बावीसच्या च्या बावीस उमेदवार आणि नगराध्यक्ष हे आमचेच भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील एवढं मात्र नक्की या ठिकाणी मी सांगू इच्छितो